मी संजय शिरसाट.
ਹਾਂ, ਉਹ ਛੋਟਾ ਸੀ, ਉਹ ਆਪਾਂ ਛੱਡਤਾ ਸੀ।
मित्रांनो, छान असा टॉपचा मी माल घ्यायला आलोय आणि आपला खरेदी चालू आहे, घेतलाय पण आपण.
ਖੜਾ ਰਹਿਣ ਦੇ।
हे बघा, छान असे करडे घेतलेत आपण.
ਹੋਰ ਕਿਹੜੀ?
हे दोन दोन तीन तीन महिन्याचे करडे आहेत मित्रांनो आणि टॉप क्वालिटीचे करडे आहेत मित्रांनो.
ਇੱਕ ਉਹ ਕਾਲਾ ਜਿਹਾ ਬੱਕਰਾ ਏ, ਆ ਬੈਠਾ ਜਿਹੜਾ ਕਾਲਾ ਜਿਹਾ।
कानाची लेंथ फुल कलर मध्ये छान अशी खरेदी चालू आहे मित्रांनो.
ਆਹਾ, ਯਾਰ ਅਗਲੇ ਪਾਸੇ ਵਾਲੀ ਪੱਠ ਆ ਇੱਕ, ਇਹਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਢਿੱਲਾ ਢੁੱਲਾ ਜਾਂਦਾ।
हा माल मी घेतोय आणि घेतलाय आपण सध्याला हा माल घेतलाय म्हणून मी सॉर्ट आउट करून अजून काढतोय जनावर आपण.
ਹੋਰ ਕਿਹੜੀ ਪੱਠ
ਆਹ ਨਾਲ ਖੜੀ ਆਹ।
हे बघा, छान असे करडे आहेत टॉपचे, लांब कानाचे, डब्या कलर मध्ये, लाल डब्बा,
ਹਾਂ,
ਪੱਠ ਤਾਂ ਯਾਰ ਫਿਰਦੀ ਰਹਿੰਦਾ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ।
काळा डब्बा. तर आपल्याला मित्रांनो मी कॉल केल्यावरती तुम्हाला यांची किंमत सांगितली जाईल आणि छान अशा क्वालिटी ह्या ब्रीडरचे बच्चे आहेत मित्रांनो. ब्रीडर बघा,
ਹਾਂ,
तर बघा छान असं ब्रीडर आहे मित्रांनो.
अंदर चला जा, अंदर अंदर चला जा, चला जा।
हे बघा मित्रांनो, छान असा टॉपचा ब्रीडर आहे.
दोस्ती है बिल्कुल।
हे बघा फुल साईज मध्ये याचे बच्चे आहेत मित्रांनो. हे छान असा ब्रीडर आहे. हे बघा, शेहेचाळीस हाईट आहे मित्रांनो, शेहेचाळीस उंच माथ्याचा एकदम तोता आहे बघा. हे बघा, डब्बा कलर मध्ये व्हाईट
झालर देख झालर।
ਅਰੇ ਤਾਂ
आईज मध्ये एकदम तोता आहे, तोता आणि फुल झालर आहे बघा.
ਨਹੀਂ, ਆਪਾਂ ਵੇਚਣਾ
ही याला म्हणतात टॉप बीटल मध्ये. हे बघा झालर पट्टी या बोकडाच्या करड आहेत मित्रांनो ते सगळे.
ਲੱਖ ਲੱਖ ਕਮੀ ਲੈ ਲਿਆ ਅਗਲਾ ਸੀ।
आणि छान अशा जुन्या वंशाळीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. याच्यातून काही सुद्धा घेणार आहेत आणि आता ते करडच आपण सध्याला घेतले. ह्या पठ्ठ्याचे बच्चे आहेत मित्रांनो हे सगळे. छान अशा शेळ्या आहेत बघा. हे बघा टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत.
ਆ ਬਤਾ
हे बघा कानाची लेंथ, ही लोडेड फिमेल आहे मित्रांनो.
बहुत बढ़िया कितने
हे बघा, हा तीन तीन करडाची फिमेल आहे, तीन करडाची. हिला सुद्धा झालर पट्टी मित्रांनो. हे बघा छान अशा टॉपच्या फिमेल आहेत जुन्या वंशाळीच्या, लांब लचक फिमेल आहेत मित्रांनो.
वो बैठे कर ले।
ज्या कोणा मित्राला पाहिजे तर आपल्याशी कॉल करू शकता, आपल्याशी कॉल करू शकता मित्रांनो.
इसको बैठा कर।
हे बघा छान अशा फिमेल आहेत मित्रांनो. चल चल,
ਅੱਛਾ, ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਤੂੰ ਇੰਨਾ ਕੁ, ਤੈਨੂੰ ਹੈ ਤਾਂ ਛੋਟੇ।
आणि एकदम फ्रेश आहेत मित्रांनो, काही आजार नाही, काही नाही, फक्त लोडेड आहे. बऱ्याचशा फिमेल काहींचे करड झालेले आहेत. छान अशा दुधाच्या शेळ्या आहेत मित्रांनो.
ਤੈਨੂੰ ਕੇਲੀ ਦਾ ਵੀ ਮੈਂ ਤਾਂ ਲਾਇਆ ਸੀਗਾ।
हे बघा पूर्ण तोता आहे, याला म्हणतात प्युअर बिटल.
ਮੈਂ ਕੰਮ ਬਹੁਤ ਕਮਾਲ।
छान असा माल आपण. आणि हा मित्रांनो एकदम फ्रेश निर्मळ फार्म आहे एकदम. अशा फार्मवर आपण जुन्या वंशाळीच्या शेळ्या घेतोय. हे बघा ऑर्डर बघा, या फिमेलची पहिला फिमेल आहे ही डब्बा फिमेल. छान अशी ऑर्डर आहे तिची. हे बघा, हे बघा ब्रीडर एकदम टॉपचा आहे मित्रांनो. छान अशा आपण याच्यातून आता हे बघा खरेदी करून काढतोय आपण जरा.
ਐ ਨਾ ਦੇਖਾਂ।
छान असा टॉपचा ब्रीडर आहे मित्रांनो. हे बघा उंच सव्वाशे किलो मित्रांनो, सव्वाशे किलो लांबी रुंदी याची एकदम छान आहे आणि छान अशी झालर एकदम टॉपचा बोकड एकदम प्युअर बिटल मध्ये. ज्या कोणा मित्रांना पाहिजे शिरसाट गोट फार्मशी कॉल करू शकता. धन्यवाद.